तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे एकनाथ लिखित भावार्थ रामायणातील श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. मौजे येवती येथे भावार्थ रामायणाचे हे दुसरे वर्ष असून त्यातील लक्ष्मण शक्तिमुक्ती प्रसंग युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 अशा 7 अध्यायांचे वाचन व निरूपणास बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्रारंभ करण्यात आला. तर गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता सांगता करत महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी गाव परिसरातील वाचक, सूचक, ग्रामस्थ व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते गंधर्व जागे झालेले आहेत. कसला आवाज या ठिकाणी?
उठला दुर्धर, जागे झाले सत्वर.
अरे वा.
घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
गंधर्व मध्यरात्री जागे झाले, कसला कालवा उठतो, काय आवाज या ठिकाणी आलेला? हातामध्ये शस्त्र घेतले आणि सर्वत्र या ठिकाणी द्रोणागिरीच्या बाजूला ते फिरू लागलेले आहे.
तव देखिला कपी केसरी, भवता वेदला समाधी.
अरे वा.
वर्षताती शस्त्राती सीमा.